नमस्कार, मी प्रेरणा गावकर. प्रेरणा युट्यूब चॅनल महाराष्ट्रामध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. शैक्षणिक क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो किंवा पत्रकारिता कला क्षेत्र असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रेरणा फाउंडेशन नेहमीच अग्रेसर राहिलं आहे. अनाथांना मदत करणं, कधी कोरोनाच्या काळात भूकमारीने मरणाऱ्या लोकांना मदत करणं, दुष्काळग्रस्त लोकांना मदत करणं, पूरग्रस्त लोकांना मदत करणं, अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्य करत असताना ते काम करायचे तर त्या कामात किती कठीणाई असते हे काम केल्याशिवाय कळत नाही. त्याचाच अनुभव घेऊन प्रेरणा फाउंडेशनने हजारो लोकांचे सत्कार समारंभ आयोजित केले. अनेक संस्थांना, अनेक मान्यवरांना, अनेक पत्रकारांना, अनेक कवी, लेखक अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या कलाकारांना सुद्धा त्यांनी सन्मानित करून राज्यस्तरीय पुरस्कार मिळवून दिले. तसं पाहता पत्रकार वर्ग एक उत्तम समाजसेवक असतात. समाजाचा ते खरे केंद्रबिंदू आणि आधारस्तंभ असतात. समाजामध्ये कोठेही वाईट घटना घडू दे, तिथे ते ठामपणे उभेच असतात. अन्यायाविरुद्ध ते अगदी गरीब श्रीमंत याचा भेदभाव न करता तिथे अगदी ठामपणे आपली मतं मांडत समाजासमोर, गोरगरीब जनतेसमोर एखाद्या आरोप्याचा आरोप उघडपणे सादर करायला घाबरत नसतात. एखाद्या संस्थेच्या कार्याची किंवा एखाद्या मोठ्या मान्यवराच्या चांगल्या कार्याची माहिती समाजापर्यंत तेव्हाच पोहोचते जेव्हा हा पत्रकार वर्ग कार्यरत होतो आणि त्याच्यामुळे समाजात त्यांची वाहवा होते. परंतु अशा या निर्भीडपणे, निस्वार्थपणे वावरणाऱ्या पत्रकारांची वाहवा होणे गरजेचे आहे, हे प्रेरणा फाउंडेशनच्या संस्थापिका दिप्ती गावकर यांनी ओळखले आणि प्रेरणा फाउंडेशनच्या या ऑनलाईन पुरस्कार सोहळ्याचे आयोजन केले गेले. कोरोनाच्या या महामारीच्या काळात संपूर्ण जग थांबलं. 2020 आणि 2021 हा महाभयंकर काळ, परंतु पत्रकार वर्ग मात्र कधीच थांबला नव्हता. कोरोनाच्या काळातील अपडेट समाजासमोर पोहोचवणे, समाजात काही चांगली कार्य करणाऱ्या लोकांच्या माहिती, त्यांच्या कार्याची माहिती समाजापर्यंत पोहोचवणे, या प्रकारचे कार्य मात्र पत्रकार वर्ग कोरोनाच्या महामारीच्या काळामध्ये सुद्धा अगदी निस्वार्थपणे आपल्या जीवाची, आपल्या कुटुंबाची पर्वा न करता करतच होता. माझा समाज, माझं कर्तव्य, माझी जबाबदारी या सर्वाची जाणीव ठेवून अहोरात्र धडपडणारे पत्रकार बंधू भगिनींना राज्यस्तरीय उत्कृष्ट पत्रकार म्हणून सन्मानित केले गेले. या कार्यक्रमाचे आयोजन प्रेरणा फाउंडेशनच्या संस्थापिका दीप्ती उर्फ प्रेरणा गावकर यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रेरणा फाउंडेशनच्या संस्थापिका दीप्ती उर्फ प्रेरणा गावकर यांना मोलाचे सहकार्य प्रेरणा फाउंडेशनचे सचिव वैभव गोविंद कुलकर्णी यांचे लाभले. तसेच दिव्या गावकर हिनेही मोलाचे सहकार्य केले. विविध भागातील पत्रकार बंधू भगिनींना एकत्र करून त्यांची माहिती मिळवून देण्याचे मोलाचे कार्य प्रेरणा फाउंडेशनचे सचिव वैभव गोविंद कुलकर्णी, श्री गुरुनाथ तिरपणकर, श्री अविनाश म्हात्रे व श्री गणेश हिरवे सर यांनी केले. या फाउंडेशनच्या संस्थापिका दीप्ती उर्फ प्रेरणा गावकर यांनी ज्या ज्या पत्रकारांनी प्रेरणा फाउंडेशनच्या कार्याची माहिती आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवली, त्यांचे प्रेरणा फाउंडेशनच्या संस्थापिका दीप्ती उर्फ प्रेरणा गावकर यांनी आभार प्रदर्शन केले. तसेच महाराष्ट्रातील ज्या ज्या पत्रकारांनी पुरस्कार मिळवला आहे त्या सर्व पत्रकारांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन सर्व पुरस्कार्थींना ऑनलाईन प्रमाणपत्र पाठवून त्यांचे सत्कार त्यांना ऑनलाईन पद्धतीने ग्रुपवर पाठवण्यात आले. प्रेरणा फाउंडेशन अंतर्गत राज्य पातळीवर निवडून आलेल्या सर्व उत्कृष्ट पत्रकारांचे खूप सारे कौतुक करण्यात आले व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या व कार्यक्रमाची सांगता झाली. प्रेरणा प्रोडक्शन चॅनलसह मी न्यूज रिपोर्टर संपादक दीप्ती उर्फ प्रेरणा गावकर.